नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना दोन हजार सव्वीसमध्ये येणाऱ्या मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. चला तर मग या व्हिडिओमध्ये मी तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीची संपूर्ण माहिती सांगणार आहे. यामध्ये यावर्षी संक्रांत कशावर आली आहे, कोणत्या रंगावर आली आहे, त्यामुळे आपल्याला कोणता रंग वर्ज्य करायचा आहे आणि तसेच संक्रांती काळात कोणती कामे करायची आणि कोणती कामे करू नयेत, संक्रांतीचे वाहन, वस्त्र, शस्त्र, वय, नाव, दान काय द्यावे आणि संक्रांती काळात कोणकोणत्या गोष्टी केल्या जातात, या सर्व सर्व गोष्टींची माहिती मी या तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्किप न करता, आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लगेच व्हिडिओला सुरू करूयात. आपल्या हिंदू संस्कृतीत मकर संक्रांतीच्या सणाला खूप महत्त्व आहे. जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो त्या शुभयोगाला मकर संक्रांत असे म्हटलं जातं. आपण मकर संक्रांतीचा सण खूप उत्साहाने, आनंदाने साजरा करत असतो. या मकर संक्रांतीच्या दिवसापासून सूर्याचं उत्तरायण सुरू होतं आणि हा उत्तरायणाचा काळ हा अधिक शुभ मानला जातो. मकर संक्रांत हा सण नेहमी चौदा जानेवारीलाच येतो. त्यातल्या त्यात तेरा जानेवारी किंवा पंधरा जानेवारीला मकर संक्रांत येणं असं क्वचितच घडतं. मात्र नेहमी हा सण चौदा जानेवारीलाच साजरा केला जातो. दोन हजार सव्वीस या वर्षी मकर संक्रांत ही चौदा जानेवारी बुधवार रोजी येत आहे. बुधवार चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी तीन वाजून तेरा मिनिटांनी सूर्य हा मकर राशीत प्रवेश करणार असून संक्रांतीचा पुण्यकाळ हा चौदा जानेवारी दुपारी तीन वाजून तेरा मिनिटांपासून ते सायंकाळी सहा वाजून अठरा मिनिटांपर्यंत असणार आहे. तसेच महापुण्यकाळ हा तीन वाजून तेरा मिनिटांपासून ते सायंकाळी पाच वाजून चार मिनिटांपर्यंत असणार आहे. असा एक तास एक्कावन्न मिनिटाचा महापुण्यकाळ असणार आहे. आता पाहूयात की यावर्षी संक्रांत ही कशावर आलेली आहे आणि संक्रांतीने कोणकोणत्या वस्तू परिधान केलेल्या आहेत. तर संक्रांतीने ज्या ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या आपल्याला वर्ज्य करायच्या असतात. संक्रांतीचे आगमन बुधवार दुपारी तीन वाजून तेरा मिनिटांनंतर होत आहे. यावर्षी संक्रांतीचे वाहन हे वाघ असून उपवाहन घोडा आहे. यावर्षीच्या संक्रांतीने पिवळे वस्त्र परिधान केलेले असून तिच्या हातामध्ये शस्त्र हे गदा आहे आणि पदार्थ पायस म्हणजेच खीर असून स्थिती बसलेली आहे आणि पश्चिम दिशेस गमन करत आहे. वाघाच्या वाहनामुळे काही वस्तूंवर आणि परिस्थितींवर परिणाम होण्याची शक्यता असते. ज्योतिषशास्त्रानुसार यामुळे सोने, चांदी, तांदूळ आणि डाळी यांच्या दरात वाढ होण्याची शक्यता असते.
आणि तसेच यामुळे काही राजकीय उलथापालथीची चिन्हे देखील दर्शवली जातात. संक्रांतीच्या काळात दानधर्माला खूप जास्त महत्त्व आहे. तर पर्व काळात द्यायचे दान, वस्त्रदान, भांडी, अन्नधान्य, फळे, गाय इत्यादी यथाशक्ती दान द्यावेत. तसेच संक्रांतीच्या काळात झाडे तोडणे, बोलताना कठोर शब्द वापरणे आणि तामसिक पदार्थ खाणे वर्ज्य करावेत. संक्रांतीच्या काळात लोक हे पवित्र नद्यांमध्ये जसे की गंगा, यमुना या नद्यांमध्ये स्नान करतात आणि तिळगुळ खिचडी, ब्लँकेट आणि उबदार कपड्यांचे देखील दान करतात. तिळगुळ हा महाराष्ट्रात तिळगुळ घ्या गोड गोड बोला असे म्हणत तीळ आणि गुळाचे लाडू किंवा वड्या वाटल्या जातात, जे आरोग्यासाठी खूप फायदेशीर असतात. पतंगोत्सव अनेक ठिकाणी विशेषतः म्हणजे गुजरात आणि राजस्थानमध्ये या दिवशी पतंग उडवण्याचा मोठा उत्साह असतो, ज्याला उत्तरायण म्हटले जाते. पारंपरिक भोजन घरामध्ये तिळगुळासोबतच पुरणपोळी ठेवण्याची परंपरा देखील आहे. मकर संक्रांती काळात सूर्य हा धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करत असतो, ज्याला सूर्याचे उत्तरायण सुरू झाले असे म्हणतात. या काळामध्ये दिवस मोठा आणि रात्र लहान होत असते. तसेच हा काळ दानधर्माला खूप शुभ मानला जातो. मकर संक्रांत ही संक्रांतीपासूनच ते रथसप्तमीपर्यंत साजरी केली जाते. तसेच दोन हजार सव्वीस संक्रांतीने जे वस्त्र परिधान केलेला असतो, जो रंग घातलेला असतो तो रंग वर्ज्य करत असतात. म्हणजेच यावर्षी म्हणजे दोन हजार सव्वीसमध्ये संक्रांतीने पिवळे वस्त्र परिधान केलेले असल्यामुळे तुम्हाला यावर्षी वाण देताना पिवळ्या रंगाचे वस्त्र म्हणजेच पिवळ्या रंगाची साडी ही नेसायची नाही आहे. पिवळा रंग वर्ज्य करायचा आहे. पिवळ्या बांगड्या, पिवळ्या फुलं, पिवळा गजरा हे पिव पिव म्हणजे पिवळा रंग तुम्हाला वर्ज्य करायचा आहे. एकंदरीत दोन हजार सव्वीस मकर संक्रांत ही पिवळ्या रंगावरती आलेली आहे. तर मग ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि खूप लोकांना ती शेअर करा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.